नमस्कार मित्रांनो, रिव्हर्सिंग ऑफ हार्ट डिसीज याच्याबद्दल आपण ऐकलं असेल. त्याचप्रमाणे आपल्या क्लिनिक येथे आपण reversing of E D, erectile dysfunction याविषयी आपण उपचार सुरू केलेला आहे आणि त्याविषयीच आज मी हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला लैंगिक विषयावर मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही नेहमी ऐकलेलं आहे की तुम्हाला काही हार्ट प्रॉब्लेम असतील किंवा तुम्हाला डायबिटीज असेल तर reversing of diabetes, reversing of the heart disease असे भरपूर आपल्या समाजामध्ये प्रोग्राम चालू असतात किंवा डॉक्टर लोक घेत असतात. खरोखर मित्रांनो, हे जे प्रोग्राम असतात हे जर तुम्ही प्रॉपरली अटेंड केलं तर डेफिनेटली त्याच्यामध्ये तुमचा उ-, चांगलाच फायदा होतो आणि तुमच्या लाईफस्टाईलमध्ये डायरेक्ट चेंजेस हो-, होताना दिसून येतात. रिव्हर्सिंग ऑफ Erectile dysfunction म्हणजे काय? जर तुम्हाला ईडीचा प्रॉब्लेम असेल किंवा नपुसंकतेचा प्रॉब्लेम असेल, तो डायबिटीजमुळे असू द्या किंवा हार्ट डिसीजमध्ये असू द्या किंवा इतर हार्मोनल दोषामध्ये असू द्या, पण कोणत्याही कारणाने जर तुम्हाला ईडी आले असेल तर त्याला आपण रिव्हर्स करू शकतो आणि विदाऊट मेडिसिन करू शकतो. हे आज आपण थोडक्यात मी तुम्हाला समजावून सांगत आहे. मित्रांनो, रिव्हर्सिंग ऑफ ईडीसाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्याला तीन ते चार गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. First thing, diet. डाईटमध्ये आपल्याला संतुलित आहार घ्यायचा आहे. कार्बोहायड्रेटचं प्रमाण आपल्या आहारामध्ये कमी करायचं आहे. प्रोटीन आपल्या आहारामध्ये जास्त घ्यायचं आहे. ज्या फळामध्ये किंवा ज्या पालेभाज्यामध्ये एल आर्जेनिन नावाचं औषध आहे, जे की आपल्या शरीरामध्ये नायट्रिक ऑक्साईडचं निर्माण निर्मिती करतं आणि त्या नायट्रिक ऑक्साईडमुळं आपल्या व्हेसल डायलेट करतं, तर डेफिनेटली ज्या पदार्थामध्ये एल आर्जेनिन हे घटक जास्त आहे ते पदार्थ आपल्याला जास्त खायचे आहे. थोडक्यात म्हणजे दह्यामध्ये आहे, जास्त मेथीचे जे सीड्स असतात त्याच्यामध्ये जास्त आहे, तुमचे, अं, बीट ज्यूस असतात त्याच्यामध्ये एल आर्जेनिनचं प्रमाण जास्त आहे, काही अंड्यामध्ये पण एल आर्जेनिन आहे आणि सगळ्यात जास्त एल आर्जेनिनचं प्रमाण जर असेल तर that is a watermelon या ज्यूसमध्ये आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही रोज सकाळी वॉटरमेलनचं ज्यूस त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद आणि शुगर टाकायची नाही आहे, शुगर आपल्याला शंभर टक्के बंद करायची आहे.
आणि एक निंबू टाकायचा आहे किंवा अर्धा हाफ निंबू टाकला तरी चालेल, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी भेटणार. आणि जर हे जर तुम्ही जर मिक्स करून जर रोज सकाळी जर नाश्त्याबरोबर नाश्ता म्हणजे समजूनच जर घेतलं तर डेफिनेटली तुमच्या रक्तवाहिन्यामधले मध्ये डायलेटेशन होऊन तुमचा बी पी पण नॉर्मल राहील, तुमचे हार्ट आजार जे हृदयाचे जे आजार आहेत ते पण कमी होतील. आणि हळदीमुळं तुमच्या एंडोथेलियममध्ये जे काही इंजुरी होतात, it work as a anti inflammatory आणि अँटीबायोटिक, तर ते जे तुमच्या एंडोथेलियममध्ये जे इंजुरी होतात त्या इंजुरी न होता तुम्हाला डेफिनेटली आर्थो आथ्रोस्क्लेरोसिसपासून तुम्हाला मदत करतील. म्हणून हे ज्यूस तुमच्या आहारामध्ये डेली घ्या. Second, exercise. Exercise करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी एकच एक्सरसाइज सांगेल जे घरच्या घरी जर तुम्हाला जिममध्ये जायची वेळ नसेल, म्हणजे तुम्हाला वेळ नसेल तर एकच घरच्या घरी करा की कोणत्याही परिस्थितीमध्ये टी व्ही लावून योगा, प्राणायाम आणि कार्डिओ एक्सरसाइज करा. कार्डिओ एक्सरसाइज म्हणजे तुम्हाला घाम आला पाहिजे, तुम्हाला दम लागला पाहिजे आणि तुमची जे पल्स रेट आहे ही शंभरच्या वर गेली पाहिजे. हे कमीत कमी पंधरा मिनटं जर तुम्ही मेंटेन केलं तर तुमचे हृदय एकदम रक्त भरपूर तुमच्या शरीराकडे पाठवेल, कारण की एकशे पंच्याहत्तर किलोमीटर रक्तवाहिन्या आपल्या शरीरामध्ये आहेत. त्या पूर्ण त्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लड जाऊन परत या जर आलं तर डेफिनेटली त्याला मी म्हणतो क्लिनिंग मेकॅनिझम. रक्तवाहिन्या ज्या आहेत तुमच्या क्लीन होतील, ॲथेरोस्क्लेरोसिस होणार नाही आणि त्यामुळे तुमचं हृदय मेंटेन राहील, हृदय हेल्दी राहील आणि त्यामुळं तुमची जे सेक्च्युअल लाईफ आहे ती पण हेल्दी राहील आणि तुम्हाला Erectile dysfunction सारखे प्रकार होणार नाही. Third, stress management. Stress मॅनेजमेंटबद्दल बोलायला डॉक्टरांकडे कधी वेळ नसतो किंवा काउन्सिलिंग करायला प्रॉपर त्यांच्याकडे वेळ नसल्यामुळं तुम्हाला स्ट्रेस मॅनेजमेंटबद्दल कोणी बोलत नाही, कारण की स्ट्रेसमुळं आज ऐंशी टक्के आजार होताना आढळून येतात. कारण की मी जे तुम्हाला रावण जे बोललेलो आहे मेटाबॉलिक सिंड्रोम, हा पूर्ण याचा जो मेन गाभा आहे तो स्ट्रेसच आहे. मग स्ट्रेस टाळण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? आपल्या आवडीचे पुस्तक वाचायला पाहिजे, आपल्या आवडीचे जे काही आपल्याला म्हणजे आवड आहे त्याच्यामध्ये जास्त रुची घेतली पाहिजे. तुम्हाला फिरायची रुची असेल तर फिरणं करा, तुम्हाला जर कुठं ट्रॅव्हलिंग करावं लाग ची इच्छा आहे तर ट्रॅव्हलिंग करा. तुमचं माइंड शांत ठेवा, ज्याच्यामध्ये तुमचं मन चांगलं रुततं, तुम्हाला गाणं गाण्याची इच्छा आहे तर गाणे गा. असे काही म्हणजे स्ट्रेस रिलिव्हिंग जे तुमचे म्हणजे पॉईंट्स आहेत ते प्रत्येकाचे म्हणजे वेगवेगळे असू शकतात. म्हणून ज्या काही तुमच्या हॉबी आहेत त्या तुम्ही डेव्हलप करा आणि शेवटी प्राणायाम, योगा हे कराच, कारण प्राणायाम आणि योगा हे पाश्चात्य देशांनी पण समज समजून घेतलेले आहे.
की आज त्यांच्याकडं औषधीवर, बी पीवर किंवा डायबिटीजवर उपचार न करता त्यांनी पण प्राणायाम आणि योगाचं त्यांनी ॲक्सेप्टन्स केलेलं आहे. त्यामुळं ही आपली संस्कृती, आपली पद्धत ही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये तुम्ही वापरली तर डेफिनेटली हे तीन जे फॅक्टर तुम्हाला मी सांगितले हे रावणाचा पण वध करतील व तुमच्या ईडीला रिव्हर्स करतील, याच्यामध्ये काही शंका नाही. कोणत्याही प्रकारची तुम्हाला औषधी घेण्याची घाई करू नका, गरज नाही, कुठून मागू नका, भोंदू लोकांकडे जाऊन फसू नका, ऑनलाईन औषधी मागू नका, ऑनलाईन कन्सल्टेशन करू नका. धन्यवाद मित्रांनो. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, खरोखर तुम्हाला एकच रिक्वेस्ट करतो आहे की जर एकाची शेअर करून ही पोस्ट जर तुम्ही एखाद्याची लाईफ जर चांगली करत असाल तर त्याच्यासारखं पुण्याचं काम नाही आहे. तर मित्रांनो, आजच तुमच्या मित्रांना लाईक करा, शेअर करा आणि खरोखर या समाजामध्ये हेल्दी सेक्च्युअल लाईफसाठी डेफिनेटली माझे व्हिडिओ तुम्ही लाईक करा आणि शेअर करा.